ख्वाब और हकीकत के फासले को कम करते हैं, नई जानकारियों से नए अवसर खड़े करते हैं। सुनते रहिए पुणेरी आवाज 107.8। खुश रहो, खुशियां बांटो।
नमस्कार बालमित्रांनो, रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM या रेडिओ चॅनलवर मी RJ Ujjwala आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. संस्कार शिदोरी या कार्यक्रमात आज आपण साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई या पुस्तकातील तू वयाने मोठा नाहीस मनाने ही कथा ऐकणार आहोत. मे महिन्याची सुट्टी संपून श्याम परत दापोलीला शिकायला गेला. शाळा सुरू झाली, पावसाळाही सुरू झाला. तप्त जमिनीला मेघ शांतवू लागले. तापलेल्या जमिनीवर पाणी पडे व कसा सुंदर वास सुटे. नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुंदर वास सुटत असतो. गंधवती पृथ्वी या वचनाची त्यावेळेस आठवण येते. फुलाफळात जो रस, जो गंध असतो, एक प्रकारचा स्वाद असतो, तो पृथ्वीच्याच पोटातला. घरून दापोलीला येताना श्याम एक निश्चय करून आला होता. सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी हट्ट धरून बसला होता. त्यावेळेस त्याची समजूत घालताना श्यामची आई म्हणाली, तुझे अण्णा दादा मोठे होतील, रोजगारी होतील, मग तुला 6 महिन्यांनी नवीन सदरा शिवतील, आता नको हट्ट धरू. श्यामच्या लहानपणी कपड्यांचे फार बंट माजले नव्हते, त्यांना कोट माहीतच नव्हता. कित्येक दिवस सदराही वर्षा 2 वर्षांनी नवीन मिळायचा. थंडीच्या दिवसात धोतर चौघडी करून गळ्याशी बांधून शाळेत जायचे. मफलर नव्हते, जाकिटे नव्हती, गरम कोट नव्हते. आता शहरात तर विचारूच नका, परंतु खेड्यातूनही कितीतरी कपडे लागत. वारा, प्रकाश यांचा अंगाला जितका स्पर्श होईल तितका चांगला. वारा व प्रकाश यांच्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वरच आपली अंगे स्वच्छ करायला जणू येत असतो. परंतु त्या सृष्टीमाऊलीला आपण अंगास हात लावू देत नाही व अनेक रोग शेवटी आपणास जडतात. एक रशियन डॉक्टर म्हणतो, जगातील पुष्कळसे रोग फाजील कपड्यांमुळे होतात. रशियातील मुले फार थंडी नसली म्हणजे फक्त लंगोट लावूनच शाळेत जातात. कपडा कमी वापरण्याची वृत्ती नवीन रशिया निर्माण करत आहे. विचाराच्या डोळ्यांनी रशिया पाहण्याचा यत्न करत आहे, तसे चालण्याचेही ठरवत आहे. श्यामच्या धाकट्या भावाचा सदरा फाटला होता. श्यामच्या आईने त्याला 2-3 गाबड्या लावल्या होत्या. आपल्या भावाला नवीन कपडा शिवून द्यावयाचा असे श्याम ठरवून आला होता, परंतु पैसे कुठून आणायचे?
श्यामचे वडील कोर्टकचेरीच्या कामास वरचेवर दापोलीला येत असत. दारिद्र्य येत होते तरी कज्जे दलाली सुटली नव्हती. व्यसनच असते तेही. काही लोकांना कोर्टकचेऱ्यांशिवाय चैनच पडत नाही. स्वतःचे संपले तर दुसऱ्याचे खटले चालवायला ते घेतात. तुझा खटला मी जिंकून दिला तर मला इतके पैसे आणि खटला फसला तर झालेला सगळा खर्च माझा, असे सांगून खटला चालवण्याची कंत्राटे घेणारे लोक श्यामने पाहिले होते. श्यामचे वडील दापोलीस आले म्हणजे आणा दोन आणे श्यामला खाऊ म्हणून देऊन जायचे. खाऊच्या पैशातील एक पैसा खाऊमध्ये खर्च न करण्याचे श्यामने ठरवले. ज्येष्ठात त्याची शाळा सुरू झाली. गणेश चतुर्थीला 3 महिने होते. तेवढ्या महिन्यात या खाऊच्या पैशांचा रुपयाभर जमला असता. गणेश चतुर्थीला धाकट्या भावाला कोट किंवा सदरा शिवून न्यायचा असे त्याने मनात केले. ध्येयावर डोळे होते. रोज पैसे मोजत होता. गणेश चतुर्थी जवळ येत चालली. श्यामजवळ 1 रुपया 2 आणे जमले होते. गौरी गणपतीला नवीन कपडे करतात. त्यांच्या गावातील मुलांना त्यांचे आईबाप नवीन कपडे शिवतात. परंतु श्यामच्या भावाला कोण कपडे शिवील? श्याम शिंप्याकडे गेला. त्याच्या भावाच्या वयाचा एक मुलगा तो बरोबर घेऊन गेला. त्याच्या अंगाचा कोट शिवायला त्याने सांगितले. 2 वार कापड घेतले. अर्धा वार अस्तर घेतले. कोट तयार झाला. जवळच्या पैशात सारा खर्च भागला. तो कोट हातात घेतला तेव्हा श्यामचे डोळे अश्रूंनी न्हाले होते. नवीन कपड्याला मंगलसूचक कुंकू लावतात, परंतु प्रेमसूचक अश्रूच श्यामने त्या कोटावर शिंपडले. श्याम घरी जायला निघाला. पाऊस मी म्हणत होता. श्याम ज्यांच्याकडे राहिला होता ते म्हणाले, पावसा पाण्याचा जाऊ नकोस, नदी नाल्यांना पूर आले असतील. पिसईचा पर्या, सोंडेघरचा पर्या यांना उतार नसेल, आमचे ऐक. श्यामने कोणाचेच ऐकले नाही. त्याच्या हृदयात प्रेमाचा पूर आला होता. तो नदी नाल्याला थोडीच भीक घालणार. नवीन कोट बांधून घेऊन श्याम निघाला. पंख असते तर एकदम उडून गेलो असतो. चालण्याचे श्रमच वाटत नव्हते. सुखस्वप्नात दंग होता. आईला किती आनंद होईल या कल्पनेत श्याम होता. एक नानेटी त्याच्या पायाजवळून उडी मारून गेली. हा एक सापाचा प्रकार असतो. तो हिरवा रंगाचा साप असतो. श्याम आता जपून चालू लागला. पिसईचा पर्या दुथडी भरून वाहत होता. त्याच्या पाण्याला फार ओढ. काय करायचे? श्यामने आईचे नाव घेतले व शिरला पाण्यात. हातात काठी होती. काठी पुढे टाकायची व पाऊल पुढे टाकायचे. तो वाहून जाण्याच्या बेतात होता, परंतु कसा बाहेर आला ते देवालाच माहीत. त्याचे प्रेम त्याला तारीत होते. इतर नदी नाल्यांना प्रेमाने भेटायला जाणारा तो नाला. तो श्यामला कसा बुडवील? तो त्याच्या भावाला भेटायला जात होता. त्या नाल्याइतकाच तो उत्सुक होता, धावपळ करीत होता. त्या नाल्याप्रमाणेच श्यामचेही हृदय भरून येऊन जात होते. रस्त्यातील खडी वर आली होती.
सुयांसारखे दगड पायांना खुपत होते, पण श्यामचे तिकडे लक्ष नव्हते. अंधार होण्यापूर्वीच घरी जाण्याची धडपड चालली होती. परंतु वाटेतच अंधार पडला. कडाड कडाड आकाश गरजत होते. विजा चमचम करीत होत्या. खळखळ पाणी वाहत होते. त्या पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो. शेवटी एकदाचा श्याम घरी आला. ओला चिंब होऊन गेला होता तो. आई, श्यामने बाहेरून हाक मारली. हवेत फार गारठा आलेला होता. वडील संध्या करीत होते व आईने शेगडीत निखारे शेकण्यासाठी दिले होते. अण्णा आला, अण्णा आला. धाकट्या भावाने दार उघडले. दोघे लहान भाऊ भेटले. इतक्या पावसातून श्याम कशाला आलास? सारा भिजलास ना? श्यामची आई विचारू लागली. सोंडेघरच्या पर्याला पाणी नव्हते का रे? वडिलांनी विचारले. हो, परंतु मी आलो कसा तरी, श्यामने म्हटले. त्या दिवशी एक बाई वाहून गेली हो त्यातून, श्यामचे वडील म्हणाले. गणपतीची कृपा बरे, ते कपडे काढ, गरम पाण्याने आंघोळ कर, श्यामची आई म्हणाली. श्याम आंघोळीला गेला. धाकट्या भावाने श्यामचे लहानसे गाठोडे सोडले. लहान मुलांना सवयच असते, त्यांना वाटत असते की काहीतरी आपल्यासाठी आणलेले असेल. परंतु श्याम त्याच्या भावंडांना काय आणणार? कोणता खाऊ आणणार? कोणते खेळणे आणणार? कोणत्या रंगीत चित्रांचे पुस्तक देणार? श्याम गरीब होता, परंतु त्याच्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले. त्यात कोट सापडला, नवीन कोट. तो कोट नव्हता, ते हृदय होते, ते प्रेम होते, ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती. अण्णा, हा लहानसा कोणाचा कोट? हा नवीन कोट कोणाला रे? धाकटा भाऊ कोट घेऊन श्यामजवळ येऊन विचारू लागला. मग सांगेन, जा घरात घेऊन, श्यामने म्हटले. आई, हा बघ कोट, हा काही अण्णाच्या अंगाचा नाही, हा मला आणलाय. हो ना आई? धाकटा भाऊ आईला विचारू लागला. आईने कोरडे धोतर दिले. श्याम चुलीजवळ शेकत बसला. आई म्हणाली, श्याम, हा कोणाचा कोट? मोरू जोशांकडे द्यायचा आहे का रे? कापातल्या मुक्याने पाठवला असेल, श्यामचे वडील म्हणाले. नाही, हा मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणला आहे, श्यामने म्हटले. पैसे रे कुठले? कोणाचे कर्ज काढलेस का फीचे दवडलेस? वडिलांनी विचारले. कोणाच्या पैशांना हात तर नाही ना लावलास? आईने कातर स्वरात विचारले. आई, त्या दिवशी तू सांगितले होतेस हा पहिला व शेवटचा हात लावलेला, ते मी विसरेन का? मी कर्ज काढले नाही, चोरलेही नाहीत, फीचेही खर्चले नाहीत, श्यामने म्हटले. मग उधार का शिवून आणलास श्याम? त्याच्या वडिलांनी विचारले. भाऊ, तुम्ही मला खाऊला आणा दोन आणे देत असत, ते मी जमवले. गेल्या 2-3 महिन्यांचे सारे जमवले, त्यातून हा कोट शिवून आणला. आई म्हणत असे, तुझे अण्णा दादा मोठे होतील, मग तुला नवीन शिवतील कोट. श्यामने मनात ठरवले होते की गणपतीला नवीन कोट आणायचा.
पुरुषोत्तम, बघ तुला होतो का? श्यामने म्हटले. अण्णा, हा बघ, छान होतो आणि आतलाही खिसा. आता माझी पेन्सिल हरवणार नाही. आई बघ. पुरुषोत्तम आईला दाखवू लागला. श्यामने सांगितलेली हकीकत ऐकून आईला गहिवर आला व ती म्हणाली, श्याम, तू वयाने मोठा नाहीस, पैशाने मोठा नाहीस, शिकून मोठा नाहीस, परंतु मनाने मोठा आजच झालास हो. हेच प्रेम बाळांनो पुढेही ठेवा. या प्रेमावर देवा दृष्ट नको कुणाची पाडू. वडिलांनीही श्यामच्या पाठीवरून हात फिरवला. ते बोलले नाहीत. त्या हात फिरवण्यात सारे बोलणे होते, साऱ्या स्मृती होत्या. आई, याला लावू कुंकू? पुरुषोत्तमने विचारले. बाळ, आता घडी करून ठेव. उद्या कुंकू लावून देवांना नमस्कार करून अंगात घाल. नवीन कोट घालून गणपती आणायला जा हो, आई म्हणाली. बालमित्रांनो, आज आपण तू वयाने मोठा नाहीस मनाने ही छानशी कथा ऐकली. चला तर मग उद्या भेटूया एका नवीन कथेसह.